नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा ऑक्टोबरच्या लास्टचा जो काही आठवडा होता बघा, तर त्या आठवड्यातील I am P प्रश्न आपण या ठिकाणी चालू घडीचे प्रश्न हे कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न I am P आहेत, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. फक्त प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपात आपण हे प्रश्न सर्व कव्हर करून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. कोणतीही माहिती आपण या ठिकाणी घेतलेली नाही, फक्त I am P प्रश्न आपण फास्ट पद्धतीने कव्हर करून घेऊया. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे बघा, दुसरा विज्ञान रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कोणास जाहीर झालेला आहे? तर लक्षात असू द्या, पर्याय क जयंत नारळीकर. जयंत नारळीकर यांना दुसरा विज्ञान रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस हा नुकताच जाहीर झालेला आहे. पहिला प्रदान करण्यात आला होता गोविंदराजन पद्मनाभन यांना. दुसरा प्रश्न, देशातील पहिली सहकारी भारत टॅक्सी सेवा नोव्हेंबरमध्ये कोठे सुरू होणार आहे? तर ती सुरू होणार आहे बघा दिल्ली. पर्याय ब दिल्ली या ठिकाणी सुरू होणार आहे. तिसरा प्रश्न आहे, जगातील सर्वोत्तम पर्यटन गाव दोन हजार पंचवीस म्हणून कोणते निवडण्यात आले? तर पर्याय ब मसफौत यू ए ई हे जे काही गाव आहे बघा, तर ते जगातील सर्वोत्तम पर्यटन गाव म्हणून निवडण्यात आलेले आहे. चौथा प्रश्न, थायलंडने नाव दिलेले मोन्था चक्रीवादळ कोणत्या महासागरात तयार झालेलं आहे? तर पर्याय ड बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालं होते मोन्था चक्रीवादळ, ज्या चक्रीवादळाला मोन्था हे नाव थायलंडने दिलं होतं. पाचवा प्रश्न आहे, औरंगाबाद रेल्वे स्थानकाचे नामकरण काय करण्यात आले? तर लक्षात असू द्या, पर्याय क छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक असं औरंगाबाद रेल्वे स्थानकाचं नामकरण हे करण्यात आलेलं आहे. सहावा प्रश्न आहे, प्लॅटफॉर्मच्या संख्येनुसार जगातील सर्वात मोठे रेल्वे स्थानक कोणते ठरले आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क grand rail grand central terminal, जे न्यूयॉर्क या ठिकाणी आहे बघा. तर हे प्लॅटफॉर्मच्या संख्येनुसार जगातील सर्वात मोठे रेल्वे स्थानक आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, ग्लोबल फायनान्स न्यूयॉर्कतर्फे एस बी आयला कोणता पुरस्कार हा प्रदान करण्यात आला? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड पर्याय अ ब दोन्ही, म्हणजेच best bank of sorry best bank in India आणि वर्ल्ड्स बेस्ट कन्झ्युमर बँक दोन हजार पंचवीस हे दोन्ही पुरस्कार बघा एस बी आयला प्राप्त झालेले आहेत. पुढचा आठवा प्रश्न आहे, ओ डी आयमध्ये सर्वाधिक शतके करणारी पहिली महिला खेळाडू कोण ठरली आहे? जिचं नाव आहे बघा पर्याय अ मेग लॅनिंग. ऑस्ट्रेलियाचे आहे बघा मेग लॅनिंग ही ओ डी आयमध्ये सर्वाधिक शतके करणारी पहिली महिला खेळाडू ठरलेली आहे. भारतातर्फे स्मृती मानधना आहे आणि जगामध्ये स्मृती मानधना ही दुसऱ्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताने दोन हजार सव्वीस हे वर्ष काय म्हणून घोषित केलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ड आसियान भारत सागरी सहकार्य वर्ष. आसियान भारत सागरी सहकार्य वर्ष म्हणून भारताने दोन हजार सव्वीस हे वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. जगातील सर्वात वेगवान ट्रेन कोणत्या देशात धावली? तर पर्याय क चीन या देशामध्ये धावलेले आहे जगातील सर्वात वेगवान ट्रेन. भारतातील पहिले अत्यंत गरिबीमुक्त राज्य कोणते बनलेले आहे? तर पर्याय क केरळ हे भारतातील पहिले अत्यंत गरिबीमुक्त राज्य बनलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार सव्वीसच्या हिवाळी ऑलिम्पिकसाठी कोणाची मशालवाहक म्हणून निवड करण्यात आलेली आहे? तर अभिनव बिंद्रा. लक्षात ठेवायचं आहे, पर्याय ड, अभिनव बिंद्रा यांची दोन हजार सव्वीसच्या हिवाळी ऑलिम्पिकसाठी मशालवाहक म्हणून निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, चिनी फटाक्यांची तस्करी रोखण्यासाठी कोणते ऑपरेशन राबवण्यात आले होते? तर ऑपरेशन फायर ट्रेल हे ऑपरेशन राबवण्यात आले. कशासाठी? तर चीनी फटाक्यांची बेकायदेशीर तस्करी रोखण्यासाठी. कोणत्या राज्याने दोन हजार पंचवीस हे वर्ष शहरी विकास वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर गुजरात राज्य सरकारने दोन हजार पंचवीस हे वर्ष शहरी वर्ष शहरी विकास वर्ष म्हणून घोषित केले आहे. रवींद्रनाथ टागोर यांचा पुतळा कोणत्या देशात उभारण्यात आला? तर पर्याय अ, चीन या देशामध्ये रवींद्रनाथ टागोर यांचा पुतळा हा उभारण्यात आलेला आहे. आठवा प्रश्न आहे, पहिला राज्य खाण तयारी निर्देशांक सुरू करणारा पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर लक्षात ठेवा, पर्याय क, आपला भारत हा राज्य खाण तयारी निर्देशांक सुरू करणारा पहिला देश ठरलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, जगातील पहिला स्काय स्टेडियम कोठे उभारण्यात येत आहे? तर पर्याय क, सौदी अरेबिया. सौदी अरेबिया या ठिकाणी जगातील पहिला स्काय स्टेडियम हा उभारण्यात येत आहे. आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण बनले आहे? तर पर्याय ब, रंजना प्रकाश देसाई. रंजना प्रकाश देसाई या आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष बनलेल्या आहेत. भारतातील पहिला काचेच्या मजल्याचा झुलता पूल कोठे उभारण्यात आलेला आहे? तर लक्षात असू द्या, पर्याय अ, ऋषिकेश. ऋषिकेश या ठिकाणी बघा भारतातील पहिला काचेच्या मजल्याचा झुलता पूल हा उभारण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल सिंधुदुर्ग आणि देशातील पहिला काचेचा पूल कन्याकुमारी. नापणे धबधबा लक्षात ठेवायचा आहे, नापणे धबधबा. देशातील पहिले अंडर आर्म क्रिकेट स्टेडियम कोठे उभारण्यात येणार आहे? तर पर्याय ड, रत्नागिरी या ठिकाणी देशातील पहिले अंडर आर्म क्रिकेट स्टेडियम हे उभारण्यात येणार आहे. South Asian Senior Athletics Championship दोन हजार पंचवीसमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहे? तर एकूण अठ्ठावन्न पदके जिंकली आहेत. किती? अठ्ठावन्न पदके. लक्षात ठेवायचं आहे, वीस सुवर्ण पदक, वीस रौप्य पदक आणि अठरा कांस्य पदक अशी अठ्ठावन्न पदके जिंकलेली आहेत. एच टी टी चाळीस प्रशिक्षण विमान खालीलपैकी कोणी विकसित केलेले आहे? तर एच टी टी चाळीस हे विमान खालीलपैकी पर्याय ड, Hindustan Aeronautics Limited H A एलने विकसित केलेले आहे.
एकनाथ वसंत चिटणीस यांचे निधन झालं असून ते खालीलपैकी कोण होते? तर ते होते बघा अवकाशशास्त्रज्ञ. पर्याय ब अवकाशशास्त्रज्ञ होते एकनाथ वसंत चिटणीस, ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. जंगलातील कार्बन साठवणुकीत भारत कितव्या क्रमांकावर आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय क चौथ्या क्रमांकावर आहे. जंगलातील कार्बन साठवणुकीत भारताचा क्रमांक. पुढचा प्रश्न आहे, नुकतेच भारतीय सैन्याने कोणते बटालियन स्थापन केलेले आहे? तर भैरव बटालियन. लक्षात ठेवायचं आहे पर्याय क भैरव बटालियन भारतीय सैन्याने नुकतंच स्थापन केलेले आहे. भारताच्या त्रेपन्नाव्या मुख्य सरन्यायाधीशपदी कोणाची शिफारस करण्यात आलेली आहे? तर पर्याय अ सूर्यकांत शर्मा यांची भारताच्या त्रेपन्नाव्या मुख्य सरन्यायाधीशपदी शिफारसी करण्यात आलेली आहे. खालीलपैकी कोणत्या क्रिकेटपटू सर या पदवीने सन्मानित करण्यात आले? तर पर्याय ब इंग्लंडच्या जेम्स अँडरसन यांना बघा सर पदवीने सन्मानित करण्यात आलेले आहे. एअर क्वालिटी इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार भारतातील स स्वच्छ शहर कोणते ठरले आहे? तर पर्याय क पुणे हे बघा एअर क्वालिटी इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार स्वच्छ शहर ठरलेले आहे. ओडीआय पुरुष रँकिंग दोन हजार पंचवीसमध्ये कोणता फलंदाज पहिल्या क्रमांकावर आहे? तर पर्याय ड रोहित शर्मा हा पुरुष ओडीआय रँकिंग दोन हजार पंचवीसमध्ये बघा प्रथम क्रमांकावर आहे. अफगाणिस्तान देशाने कोणत्या नदीवर धरण बांधण्याचे निर्देश हे नुकतंच दिलेले आहेत? तर कुनार नदी. पर्याय क कुनार नदीवर बघा धरण बांधण्याचे निर्देश हे अफगाणिस्तान देशाने दिलेले आहेत. दोन हजार पंचवीस ही अपेक शिखर परिषद खालीलपैकी कोणत्या देशात होणार आहे? पर्याय ब दक्षिण कोरिया. दक्षिण कोरिया या देशामध्ये होणार आहे अपेक शिखर परिषद दोन हजार पंचवीसची. अध्यक्ष कोण आहेत? ली जे म्युंग. मिष्टी उपक्रम कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे? तर तो सुरू केलेला आहे पर्याय ड पर्यावरण वन आणि हवामान बदल मंत्रालयाने हा बघा मिष्टी उपक्रम हा सुरू केलेला आहे. I am P प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, राफेल लढाऊ विमानातून उड्डाण करणाऱ्या द्रौपदी मुर्मू कितव्या राष्ट्रपती ठरलेल्या आहेत? तर राफेल लढाऊ विमानातून उड्डाण करणाऱ्या द्रौपदी मुर्मू ह्या पहिल्या राष्ट्रपती ठरल्या आहेत. लक्षात ठेवायचं आहे, पहिल्या राष्ट्रपती. Sukhoi M K I thirty जे काही विमान आहे बघा, तर त्यामधून उड्डाण करणाऱ्या द्रौपदी मुर्मू कितव्या राष्ट्रपती होत्या? तर तिसऱ्या होत्या, दुसऱ्या महिला राष्ट्रपती होत्या. पहिले कोण होते सुखोईमधून उड्डाण करणारे? तर ए पी जे अब्दुल कलाम. दुसरे आहेत प्रतिभा सिंह प्रतिभा पाटील आणि तिसऱ्या द्रौपदी मुर्मू. लक्षात ठेवायचं आहे, पहिली महिला विचारली सुखोईमधील तर प्रतिभा पाटील आणि दुसरी महिला विचारली राष्ट्रपती तर द्रौपदी मुर्मू. पहिले विचारले तर ए पी जे अब्दुल कलाम.
पुढचा प्रश्न, देशातील पहिली ड्रायव्हरलेस कार कोणत्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी तयार केली? पर्याय ड वरीलपैकी सर्व, ज्यामध्ये विप्रो, I I S C आणि आर व्ही या तिन्ही कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी बघा देशातील पहिली ड्रायव्हरलेस कार ही तयार केलेली आहे. सादर कोणत्या ठिकाणी करण्यात आली? तर बंगळुरू, कर्नाटक या ठिकाणी. एच ए एलने एस जे शंभर विमानाचे उत्पादन करण्यासाठी कोणासोबत करार केलेला आहे? पर्याय ब युनायटेड एअरक्राफ्ट कॉर्पोरेशनसोबत करार हा केलेला आहे. दोन हजार पंचवीसच्या ज्युनियर हॉकी विश्वचषकातून कोणत्या देशाने आपले नाव मागे घेतलेले आहे? पर्याय क पाकिस्तान या देशाने दोन हजार पंचवीसच्या ज्युनियर हॉकी विश्वचषकातून आपले नाव मागे घेतलेले आहे. बहात्तर देशांनी संयुक्त राष्ट्रांच्या सायबर गुन्ह्याविरुद्धच्या करारावर स्वाक्षरी कुठे केलेली आहे? तर पर्याय हनोई, व्हिएतनाम या ठिकाणी बहात्तर देशांनी संयुक्त राष्ट्राच्या सायबर गुन्ह्याविरुद्धच्या करारावर स्वाक्षरी केलेली आहे. पंतप्रधानांचा लोकप्रशासनातील उत्कृष्टतेसाठीचा पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय क अनिल मलिक यांना पंतप्रधानांचा लोकप्रशासनातील उत्कृष्टतेसाठीचा पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. सुजित कालकलने under twenty three world wrestling चॅम्पियनशिपमध्ये कोणते पदक जिंकले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. सुमितने सुवर्णपदक जिंकलेलं आहे. I N S Ikshak कोणत्या भारतीय जहाज बांधणी कंपनीने बांधले आहे? तर पर्याय ब Garden Reach Ship Builders and Engineers Limited यांनी बघा I N S Ikshak हे बा जहाज बांधलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, दक्षिण कोरियाचा सर्वोच्च पुरस्कार ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुनघवा कोणास जाहीर झाला? तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सत्तेचाळीसावे आहेत बघा, तर यांना दक्षिण कोरियाचा सर्वोच्च पुरस्कार ग्रँड ऑर्डर ऑफ मुगुनगवा हा जाहीर झाला आहे. दरबार मूव परंपरा पुन्हा सुरू करण्याची घोषणा कोठे करण्यात आली? पर्याय ब जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा दरबार मूव परंपरा पुन्हा सुरू करण्याची घोषणा ही करण्यात आलेली आहे. घोषणा कोणी केलेली आहे? ओमर अब्दुल्ला, दक्ष जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेशाचे मुख्यमंत्री आहेत बघा Omar Abdullah. Global firework index दोन हजार पंचवीसनुसार भारत हा कितव्या स्थानावर आहे? तर ग्लोबल फायरवर्क इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार भारत हा बघा पर्याय ड चौथ्या स्थानावर आहे. कितव्या? चौथ्या स्थानावर आहे. प्रथम स्थानावर कोण? अमेरिका आहे. भारताचा या नव्वदावा ग्रँडमास्टर खालीलपैकी कोण बनला आहे? पर्याय अ इलमपर्ती ए आर हा भारताचा नव्वदावा ग्रँडमास्टर बनला असून एकोणनव्वदा ग्रँडमास्टर आहे एस रोहित कृष्णा. कल्याण सिंहनगर कोणत्या राज्याचा शहात्तरावा जिल्हा म्हणून घोषित करण्यात आला? तर उत्तर प्रदेश राज्याचा कल्याण सिंहनगर हा शहात्तरावा जिल्हा म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. सर्वाधिक जिल्हे असणारे राज्य कोणते? उत्तर प्रदेश. पाच ट्रिलियन बाजारमूल्य असलेली पहिली कंपनी कोणती बनली आहे? पर्याय ड एनव्हिडिया ही पाच ट्रिलियन बाजारमूल्य असलेली पहिली कंपनी बनलेली आहे. भारतातील सर्वाधिक बाजारमूल्य असलेली कंपनी रिलायन्स इंडस्ट्रीज. कोणत्या राज्य सरकारने I T vision दोन हजार एकतीस योजनेचा मसुदा हा सादर केला आहे? तर पर्याय ब केरळ.
केरळच्या राज्य सरकारने बघा I T vision दोन हजार एकतीस योजनेचा मसुदा हा सादर केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणाच्या जयंती दिनानिमित्त राष्ट्रीय एकता दिवस हा साजरा केला जातो? आता केव्हा? तर एकतीस ऑक्टोबरला राष्ट्रीय एकता दिवस साजरा केला जातो, परंतु तो कोणाच्या जयंती दिनानिमित्त साजरा करण्यात येतो? तर लक्षात असू द्या, पर्याय क भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस हा साजरा केला जातो. ब्रिटिश अकादमी पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं नाव आहे सुनील अमृत. सुनील अमृत यांना ब्रिटिश अकादमी पुरस्कार दोन हजार पंचवीस हा बर्निंग अर्थसाठी बघा प्रदान करण्यात आलेला आहे. कशासाठी? बर्निंग अर्थसाठी. सत्तेचाळीसावे एशियन शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केले जाणार आहे? पर्याय ब क्वालालंपूर मलेशिया या ठिकाणी सत्तेचाळीसावे एशियन शिखर परिषद दोन हजार पंचवीस हे आयोजित केले जाणार आहे. सध्या चर्चेत असणारा पँगोंग तलाव खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर तो आहे बघा लडाख या ठिकाणी. कुठे? लडाख या ठिकाणी पँगोंग तलाव जो सध्या चर्चेत आहे. बालसाहित्यिकांसाठी बुकर पुरस्कार कोणत्या वर्षी दिला जाणार आहे? तर बालसाहित्यांसाठी बुकर पुरस्कार हा पर्याय ब दोन हजार सत्तावीसपासून बघा दिला जाणार आहे. आशिया युवा खेळ दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कबड्डीमध्ये कोणते पदक जिंकले? तर पर्याय अ सुवर्ण पदक. लक्षात असू द्या, सुवर्ण पदक जिंकलेले आहे. नुकतंच पियुष पांडे यांचे निधन झाले, ते खालीलपैकी कोण होते? तर पर्याय ड जाहिरात विशेषज्ञ होते बघा पियुष पांडे, ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. नुकतंच कोणत्या दिवशी संयुक्त राष्ट्र दिवस हा साजरा करण्यात आला? तर चोवीस ऑक्टोबर या रोजी बघा संयुक्त राष्ट्र दिवस हा साजरा करण्यात आला आहे. शेवटचा प्रश्न आहे, ब्रिक्स आंतरराष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास प्रदान करण्यात आला? तर पर्याय ड पर्याय अ ब दोन्ही, ज्यामध्ये डॉक्टर शब्बीर हसन आणि डॉक्टर सॉरी उस्ताद इगोर एवार्ड उस्ताद इगोर एवार्ड आणि शब्बीर हसन या दोघांना बघा ब्रिक्स आंतरराष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस हा प्रदान करण्यात आलेला आहे. I am P प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे जे काही ऑक्टोबरच्या लास्ट आठवड्याचे आपण प्रश्न होते बघा घेतलेले माहिती सगळं, तर ते आपण फक्त इथे रिव्हिजन म्हणून कव्हर केले, ज्यामध्ये फक्त प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपात ते प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे व्हिडिओ. लक्षात असू द्या, आपल्या लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण I am P प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.